मग ते तर इथं नाही आलं तर मग ते कशाला इथं येतात?
आलेत, तुला भेटायला आलेत ना ते.
नाही, ते म्हणते तर आम्हाला तुझं नाही गाव आवडत, आम्हाला ज्ञानोबाईचं गाव आवडतं.
मग आता मग तू त्यांना काय म्हणते?
तुम्ही हातात त्याला मी सांगते त्यांना.
हां, बोल काय. हां, त्यांना काय करायचं? त्यांना ते आलेत ना तुला भेटायला आता?
ते नाही भेटत.
मग आता काय हे एवढे सगळे कशाला आलेत? हे एवढे सगळे आले तिथं तुझ्याशीच भेटायला आलेत ना मग?
ते 2 दिवस नाही आले, मला म्हणायला लागले, मामा, आम्हाला तुझं नाही गाव आवडत, आम्हाला ज्ञानोबाईचं आवडतं.
मग आता तू त्यांना काय म्हटली मग तू?
दुसऱ्यांना घ्या.
तुला नको हे कोणीच आता?
ह्याच्यातलं दुसऱ्याला विचारा.
हां हां, हे पार्वती माईला विचार चल. हे <laughs> मग तुला मथुरा आवडती का? मथुरा आवडती तुला? यांचं गाव का?
ते मला नाही भेटत.
आता तुलाच भेटायला आले, मग कोणाला भेटायला आले ते?
ते म्हणतात की आम्हाला तुझं नाही गाव आम्हाला तुझं नाही गाव आवडत, आम्हाला ज्ञानोबाईचं आवडतं.
कधी म्हटले ते असं?
आत्ता.
हां, आत्ता. तसं नाही काही, ते आलेत आता खेळतायत, मग ते म्हटले आम्ही एखाद्याला तिथं विसरून राहू म्हणून तसं म्हटले होते ते.
नाही.
मग मग तुला त्यांचं गाव आवडतं का?
हा.
कोणतं?
मथुरेतलं.
आवडतं?
मग ते माझ्या गावाला नाही आवडत, मला त्यांच्या गाव आवडतं, त्यांना नाही माझं आवडत.
पण मग तुझं गाव आवडतं म्हणून तर तुला आलेत ना भेटायला ते सगळे.
माझं गाव नाही आवडत, फक्त खेळते आणि म्हणते आम्हाला तुझं गाव नाही आवडत, तुला आवडतं का? मी हा म्हणते, त्यांना माझं गाव नाही आवडत.
आवडतं त्यांना म्हणूनच ते डायरेक्ट इथंच कायम राहायला आलेले आहेत मुक्कामालाच. आता ते काही जाणार नाहीत.
ते खोटे.
हा, खोटे कशाचे, खरे आहेत ते.
नाही, खोटे.
अगं नाही, खोटे कसं काय?
खोटेच आहेत ते.
अगं नाही.
ओय, हॅलो हॅलो.
<laughs> अगं ते खरे आहेत, खोटे कशाचे? तुला कोण म्हटलं खोटे आहेत ते?
नाही, तुम्ही मगाशी तुम्हीच बोलत होता.
काय?
ह्यांच्यासोबत हे खोटे होते, तुम्ही खरे होता.
अरे पण मी काय खोट, ते काय बोलले तेव्हा ते चांगलेच बोलले की.
ते नाही बोलले, तुम्हीच बोलला.
काय बोललो मी?
मामाने त्यांचं गाव आवडतं.
<laughs> मग आवडतं का तुम्हाला हंगा? रेवाचं गाव आवडतं का?
तुम्हीच मी इथून बघितलं आता.
<laughs> आवडतं आवडतं, हे बघ.
नाही, तुम्हीच म्हणता आवडतं आवडतं.
<laughs> मग ते बघ, ते डोकं हलवतात ना ते.
नाही, तुम्हीच असे हात करता.
आता काय सांगू अगं, खरंच.
नाही.
मग काय करायचं आता यांचं?
ह्यांना म्हणायचं, ते म्हणते आम्हाला तुझं गाव नाही आवडत. मला त्यांच्या मथुरेतलं गाव आवडतं, त्यांना नाही आवडत माझं गाव.
आवडतं म्हणूनच तुला आलेत ना ते भेटायला इतक्या लांबून.
लांबून आले तर ते मला फोन का नाही करत मग?
मग आता प्रत्यक्ष भेटल्यावर कशाला फोन करायचा? आता तू माझ्या समोर आहे म्हटल्यावर मी तुला फोन करतो का? कस काय? असं समोर असल्यावर डायरेक्ट बोलता येतं, फोनवर बोलायची काय गरज आहे? तुझ्याशी बोलतात की ते रात्रीचे तुझी वाट पाहत होते ग सगळेजण, कधी येते रेवा, कधी येते रेवा.
कधी?
रात्री.
कोण कोण?
हे सगळेच.
मी कुठं होती?
तू झोपली होती.
कुठलं?
सकाळी उठल्यानंतर ते विचारत होते, रेवा अजून का नाही आली, आम्हाला न्यायला उठवायला. हो.
नाही म्हणले ते खोटे.
अगं नाही, खरेच आहेत ते.
खोटे.
खरे आहेत.
नाही, तुम्ही त्यांच्यासोबत बोला बोला.
मग आता बोलतोय की, तुम्हाला आवडतं का हो गाव? आवडतं आवडतं.
नाही, तुम्ही हात हलवताय असा.
अगं नाही बाई.
इकडे द्या.
ते काय करती? तसं नको करू.
त्यांना तिथं बसवते की.
पडतील ते खाली. बरं, यातले किती घ्यायचे आपल्याला तिकडं?
दोन तीन.
बरं मग घे, दोन चारच घे फक्त, तुला जे आवडतात तेवढेच घे. तुला कोणकोणत्या?
दोन चार नको, दोन तीन.
बरं, दोन तीन. तुला कोणकोणते आवडतात यातले?
परत मग उद्या येताना ना, मग ना इथं ठेवते शंकर बाबा आणि हे आणि हनुमानजी.
कोण कोण घ्यायचे यापैकी आपल्याला?
एवढेच घ्यायचे.
बरं, तो प्रल्हाद घ्यायचा का बाळ प्रल्हाद?
ओके, घ्यायचा.
अच्छा.
हे चौघ इथं.
ती कामधेनू किंवा ती पद्मा.
त्यांना पण घेतलं. बाय बाय. दाखवू माझा फोटो.